बोंडाळा शिवारात रेल्वेच्या धडकेत तरुणाचा मृत्यू, बासंबा पोलीस स्टेशनमध्ये नोंद. हिंगोली ते वाशिम रेल्वे मार्गावर बोंडाळा शिवारात रेल्वेच्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून या प्रकरणी बासंबा पोलीस ठाण्यात आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता नोंद झाली आहे. संदीप प्रकाश हनवते, वय 23, राहणार आडगाव असे मयताचे नाव असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंगोली तालुक्यातील आडगाव येथील तरुण संदीप हनवते हा मंगळवारी सकाळी 10 वाजल्यापासून बेपत्ता होता. बाहेर जाऊन येतो असे सांगून तो घराबाहेर पडला होता. रात्री उशिरापर्यंत तो घरी परतलाच नसल्याने त्यांच्या कुटुंबियांना त्यांचा शोध सुरू केला होता. मात्र त्यांचा कुठेही शोध लागला नाही. दरम्यान हिंगोली ते वाशिम रेल्वे मार्गावर बोंडाळा शिवारात रेल्वेच्या धडकेत तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती बासंबा पोलिसांना मिळाली होती. त्यावरून बासंबा पोलीस ठाण्यात उपनिरीक्षक संदीप जमादार व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आंबोरे, मदन गव्हाणे, खंडेराव नरोटे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी मृतदेहाचे डोके धडावेगळे झाले होते. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील बेपत्ता व्यक्तीचा शोध सुरू केला असता आडगाव येथील तरुण बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी आडगाव येथे संपर्क साधून बेपत्ता तरुणाचा कुटुंबियांना बोलविले. त्यावरून सदर मृतदेह संदीप यांचाच असल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी प्रकाश हनवते यांनी बासंबा पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीवरून अकस्मात मृत्यूची नोंद झाली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आंबोरे यांनी पुढील तपास करीत आहेत, अशी माहिती आज सायंकाळी 5 वाजता प्राप्त झाली.